श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. स्वामींच्या कृपेने आपल्याला आजचा दिवस खूप छान जावो, चांगला जावो. स्वामी कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आहे एक जुलै. व्हिडिओ येण्यास उशीर झालेला आहे, परंतु आजपासून तुम्ही काही सेवा सुरू करू शकता. एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सर्वांसाठी खूप छान आणि मोठा उत्सव आहे. जे कोणी स्वामी भक्त आहेत किंवा जे कोणी दत्तगुरूंची उपासना करतात त्यांच्यासाठी तर खूप मोठा उत्सव आहे. तर एकवीस तारखेची गुरुपौर्णिमा आहे, त्यासाठी आजपासून तुम्ही काही सेवांना सुरुवात करू शकता. त्यामध्ये आपल्याला दरवेळेस तर माहितीच आहे, स्वामी चरित्र सारामृचे सारामृताचे रोजचे तीन तीन अध्याय पठण करून तुम्ही एकवीस दिवसात तीन पारायणं संपवू शकता. त्याचसोबत जर तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा करायची असेल तर रोज एक अध्याय एक पूर्ण पूर्ण पोथीचं वाचन करून तुम्ही रोजचं एक पारायण करू शकता. अशा पद्धतीने एकवीस दिवस तुमचे एकवीस पारायणं होतील. मध्ये जर काही अडचण वगैरे आली तर तेवढे दिवस स्किप करून पुढे ते कंटिन्यू करायचे, म्हणजे एकवीस तारखेनंतर पुढे जरी झालं तरी तुमची सेवा पूर्ण होईल. परंतु एकवीस दिवसाचा जर ज्यांना संकल्प करून करायचा आहे त्यांनी या जर अडीअडचणीमध्ये येणार असतील, म्हणजे आपली पिरियड्स वगैरे येणार असतील तर त्या गो त्या ते होऊन गेल्यानंतर सेवा सुरुवात करा. एकवीस दिवसाची जर ज्यांना शक्य नाही त्यांनी अकरा दिवसाची सेवा देखील करू शकतात. अकरा दिवसाची सेवा आपल्याला अकरा तारखेपासून सुरू करायची आहे. म्हणजे एकवीस दिवसाची सेवा ही एक जुलै ते एकवीस जुलै आणि अकरा दिवसाची सेवा ही अकरा जुलै ते एकवीस जुलै अशा पद्धतीने सुरू करायची आहे. ज्यांच्या कोणाच्या पिरियड्स वगैरे असतील किंवा काही अडचण असेल ती निघून गेल्यानंतर, ती दूर झाल्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. त्यामध्ये तेच आपलं रोज रोजचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे, त्या पद्धती त्याचसोबत स्वामींचे अकरा माळी जप, ज्यांना अकरा माळी जप करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी तीन माळी किंवा एक माळ जप मनापासून करा. मा एक शांत चित्तेने करा, एकाग्र चित्तेने करा, तर त्या आपल्याला त्याचं फळ नक्कीच प्राप्त होईल. त्याचसोबत आपण गुरुचरित्राचं देखील गुरुचरित्र ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुचरित्राचे तीन पारायणं तुम्ही या एकवीस दिवसामध्ये कम पूर्ण करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी गुरुपौर्णिमा सुरू होण्याच्या आधी सात दिवस म्हणजेच पंधरा तारखेपासून म्हणजेच एकवीस तारखेला आपला गुरुचरित्र सारामृताचा सारामृत सारमृ सारामृताची समाप्ती येईल अशा पद्धतीने म्हणजेच पंधरा तारखेपासून गुरुचरित्र सा गुरुचरित्र च्या प ग्रंथाचं पठण करावं. सारामृत नाही, सॉरी, गुरुचरित्र ग ग्रंथाचं पठण करावं पंधरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत जर आपल्याला एक पूर्ण पारायण करायचं असेल तर. ज्यांना तीन पारायणं करायचे आहेत त्यांनी आजपासून श सुरुवात केली किंवा उद्यापासून सुरुवात केली तरीही चालेल. अशा पद्धतीने ही जी आहे ती स्वामी सेवा आपल्याला करायची आहे आजपासून एकवीस तारखेपर्यंत. ज्यांना कोणाला एकवीस दिवसाची सेवा शक्य नाही त्यांनी अकरा दिवसाची करा, पाच दिवसाची करा आणि ज्या सात दिवसाची करा. ज्यांना कोणाला हे सगळं काहीच शक्य नाही, वेळ भेटत नाही, ऑफिस आहे, वाचनासाठी वेळ भेटत नाही, त्यांनी सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात सोपी सेवा म्हणजे नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण, अखंड नामस्मरण करा आणि आपली सगळी सेवा स्वामींच्या चरणाशी अर्पण करा. ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी स्वामींच्या केंद्रात जाऊन दर्शन घेत जा, मंदिरा किंवा मठात जाऊन दर्शन घेत जा. आपलं डोकं टेकवलं की स्वामींच्या चरणाशी सगळं जातं. त्यासोबत तारक मंत्राचं अनुष्ठान, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र, त्यासोबत स्वामींच्या मंत्राचा म्हणजेच श्री स्वामी सम समर्थ या मंत्राचा अकरा माळी किंवा तीन माळी किंवा एक माळ जप, त्यासोबत तुम्ही तारक मंत्र तारक मंत्र देखील अखंड म्हणू शकता किंवा तारक मंत्राचं अकरा वेळेचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. त्यासोबत आपलं जे नामस्मरण आहे ते यथाशक्ती, म्हणजे यथाशक्ती नाही म्हणणार, पण आपल्याला जसं शक्य आहे, जिथे शक्य आहे तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता. या एकवीस दिवसाच्या दिवसाच्या सेवेमध्ये शक्यतो नॉनव्हेज टाळावं, दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाणं तर पूर्णपणे टाळावं, कारण सगळ्यात मोठे दोष हे अन्नातून लागत असतात. अन्नदोष सगळ्यात मोठा आहे. दुसऱ्याच्या घरचं खाणं आणि त्यासोबत बाहेरचं खाणं देखील टाळावं आणि नॉनव्हेज शक्यतो टाळावंच. जे जे कोणी ह्या सेवेमध्ये येणार असतील त्यांनी नॉनव्हेज न खाल्लेलंच चांगलं, म्हणजे नॉनव्हेज न खाताच तुम्ही ही सेवा करा. ज्यांना कोणाला शक्य नाही त्यांनी नॉनव्हेज खा न खाणं शक्य नाही त्यांनी फक्त नामस्मरणाची सेवा केली तरीही चालेल. त्या सेवेला कोणतेही अटी आणि नियम नाहीत, त्यामुळे तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन, त्यासोबत आपल्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांचं दर्शन नक्की घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू तशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.